मी तुम्हाला इथे भेटायला आले, तुम्ही माझं कौतुक केलं, माझं स्वागत केलं, तुतारी वाजली. जय जय राम श्रीराम. आपलं इथे जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा तुतारी वाजते. मंदिर नवीन काढलं, तुतारी वाजते. नवीन ऑफिस उद्घाटन केलं, तुतारी वाजते. म्हणजे सगळ्या शुभ कामात तुतारी वाजते. आणखीन एक, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. हा या राज्याचं वास्तव आहे, ही आपली संस्कृती आहे. त्याच्यामुळे ही तुतारी जी वाजणार आहे ती नांदी आहे, ती सत्याची नांदी आहे, ती भ्रष्टाचाराच्या विरोधातली नांदी आहे, ती महागाईच्या विरोधातली नांदी आहे, ती बेरोजगारीच्या विरोधातली नांदी आहे, ती अन्यायाच्या विरोधातली नांदी आहे. आणि मी ठरवलंय की ही नांदी ही दिल्लीच्या तख्तापर्यंत आपण अशी वाजवायची की ती दिल्ली हलली पाहिजे तिथे.